नमस्कार, TRENDY VLOGSच्या या आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तर बनवली आहे गव्हाची खीर. तर त्यासाठी इथे मी एक वाटी गहू घेतले, जे स्वच्छ धुवून घेतले. ही खीर बनवण्यासाठी जर गहू नसतील तर आपण जो रेडीमेड दलिया मिळतो, गव्हाचा दलिया किंवा ठुली म्हणतो, ती जरी वापरली तरीसुद्धा चालतं. आता हे पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं आहे. तर आता हा जो गहू आहे तो भिजण्यासाठी ठेवायचा आहे. 10 ते 15 मिनटं हा पाण्यामध्येच भिजत ठेवायचा आहे, कारण की आपल्याला ह्यातली जी वरची साल आहे गव्हाची ती काढायची आहे. 10 मिनटं झालेली आहे. इथं मुलं थोडं कॉमेडी करत होते म्हणून हसू येतं तुम्हाला. आता ह्यातलं जे पाणी आहे ते पुन्हा निथळून घ्यायचं आहे. एका गाळणीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये पल्स मोडवर ऑन ऑफ करून अगदी 2 मिनटासाठी फिरवायचं आहे. जास्त बारीक पेस्ट वगैरे करायची नाही, फक्त जाड बारीक मिक्सरमधून करायचं आहे. तर इथे मी आता हे जे गहू आहे ते एका सुती कपड्यावर पसरवून ठेवणार आहे, कारण की हे पूर्णपणे कोरडं होणार त्यानंतरच आपल्याला ते पाकडून घ्यायचं आहे. तर फॅनखाली मी 3 ते 4 तासासाठी ठेवलं होतं. इथं मुलांचं चालू होतं की मम्मा काय बनवते. कमीत कमी 3 किंवा 4 तासासाठी ठेवलं तर ह्यातला जो कोंडा आहे किंवा वरची जी साल आहे ती पूर्ण कोरडी होते आणि गहूसुद्धा कोरडे होतात. इथे मी 4 तासासाठी फॅनखाली ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकतात की आता जो हाताने चुरते तर ह्यातला कोंडा बाहेर निघतोय. पण आता हे सुपड्यामध्ये किंवा एखाद्या छोट्याशा सूपमध्ये घेऊन पाकडून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यातला जो पूर्ण कोंडा आहे तो काढून घ्यायचा आहे. आता इथे जर माझ्या सासूबाई राहिल्या असतं तर हे सगळं त्यांनीच केलं असतं, पण मुलांना आवडते म्हणून त्यासाठी मी सुद्धा ट्राय करून बघितली आणि खरंच खूप छान झाली होती. आता हा परफेक्ट असा गहू किंवा गव्हाची ठुली तयार झालेली आहे. आता हा कोंडा आहे तो पूर्णपणे निघालेला आहे आणि जो काही बाकीचा असेल तो आपण जेव्हा खीर बनवण्याआधी धुतो त्यावेळी निघून जातो. तर इथे मी एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी ही खीर बनवली. आता हे जे तयार केलेले गहू आहेत ते आपण रात्रभरसुद्धा भिजत ठेवू शकतो, पण इथे मी रात्री न भिजवता सकाळी 6 वाजता भिजवला आणि थोडंसं गरम पाणी टाकून भिजत ठेवला. यातला मी थोडासाच गहू वापरणार आहे. तर इथे मी एका मापल्याने मोजून घेतलेला आहे. एखाद्या वाटीचं माप सेट करायचं, तर इथं छोटी वाटीभर मी गहू जो आहे तो एकदा धुवून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये कोमट पाणी टाकलेलं किंवा गरम पाणी टाकून भिजवला. आता 6 तासानंतर हा गहू छानपैकी भिजून होतो आणि हे जे बाकीचे उरलेलं आहे ते मी नंतर बनवणार आहे. तर इथं बघू शकता की छान भिजून गेलेला आहे गहू. आता ह्यामध्ये 1 वाटी गहू होते तर 5 वाटी पाणी घ्यायचं, म्हणजे की इथं 5 पटीचं पाणी घ्यायचं, म्हणजे तो गहू कुकरमध्ये सुद्धा छानपैकी शिजतो. आता इथे मी थोडंसंच बनवते खीर म्हणून मी एका भांड्यामध्ये किंवा एका डब्यामध्ये गहू शिजवते. जर डायरेक्टली जरी कुकरमध्ये शिजवायचं असेल तरीसुद्धा चालतो, पण तळाशी चिटकायला नको म्हणून अशा पद्धतीने शिजवला की ते सोपं होतं आणि आपले जे गहू आहेत ते वेस्ट होत नाही. आता इथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या घेतल्या. आता कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत इथे मी बाकीची तयारीसुद्धा करून घेतलेली आहे. गूळ चिरून घेतला, खोबऱ्याचे काप केले आणि ड्रायफ्रूटसुद्धा बारीक चॉप करून घेतले. वेलची पावडर तयार केलेली आहे ती वापरायची आहे. तर इथे गहू छानपैकी मऊसूद शिजलेला आहे. आता ह्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर इथे एक वाटी गव्हाची ठुलीसाठी किंवा गहूसाठी एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ बारीक चिरून घेतलेला होता. आता ह्यात मिक्स करून घ्यायचा आणि एखादा भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं. ज्या भांड्यात शिजवायचं असेल त्यात ट्रान्सफर करायचं. शक्यतो जाड बुडाचं किंवा जाड तळाचंच भांडं घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे 5-7 मिनटासाठी गॅसची फ्लेमवर शिजू द्यायचं आहे. मंद आचेवर शिजवायचं किंवा गूळ वितळतो तोपर्यंत शिजवायचं. ह्यामध्ये खोबऱ्याचे काप आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जर खीर लगेच खायची असेल तर ह्यामध्ये दूधसुद्धा टाकून घ्यायचं, बट इथं मी खूप उशिराने खाणार होती म्हणून त्यामध्ये दूध काही टाकलं नाही. यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकून घेतली. जर वरून दूध टाकून खायचं असेल तरीसुद्धा चालतं. तर दोघं पद्धतीने आपण ही खीर खाऊ शकतो. मस्त अशी खीर तयार झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून मी एका बाउलमध्ये सर्व करून घेते. मस्त दाटसर अशी गव्हाची खीर तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुमच्याकडे कशी बनवतात हे सुद्धा मला कमेंट करून सांगा.